भावांनो, कसे आहेत? मजेत ना? बघा, माझा मित्र भेटला खूप दिवसांनी. तो पण कुठे भेटला बघा, चपलीच्या दुकानात.
जरा हे दाखव.
हा बघा, हा चपलीच्या दुकानाचा मालक बघा.
हा मालक.
चप्पल घ्यायला आलोय मी. नुसता टाइमपास चाललाय हो त्याचा. <clears throat> पाऊस पडला तर पावसाळ्याचे दिवस आलेत असं वाटायला लागलं. एप्रिल महिन्यामध्ये पावसाळा सुरू झाला इकडं आमच्याकडं. आता आम्ही पावसाळ्याच्या चपली घ्यायला इथे आलेलो आहोत. बघा, हे बघा किती गर्दी आले बघा. हा तो बघा, तो आमचा एक भाऊ आला. ये इकडे. आमचा दुसरा एक भाऊ आलेला आहे. हा बघा, हा बघा, आमचा निवृत्ती भाऊ आलेला आहे. तो पण आलाय चप्पल घ्यायला जाता. बघा बघा मित्र किती, हे बघा बघा, या माझ्या भावाचा धंदा बघा. आज नुसत्या पावसाळ्याच्या चपली काढल्यात त्यांनी. एप्रिल महिन्यात पाऊस पडलाय, बघा त्याचा धंदा. का सगळी लोक चपला घ्यायला आलेले आहेत. आम्ही पण आता चप्पल घेतो. तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा एप्रिल महिन्यातला पावसाळा तुम्हाला कसा वाटला. ओके, चला बाय बाय करा. हे बाय बाय कर रे भाषा. हा, या वासू भाईला लक्षात ठेवा, लय डेंजर माणूस आहे. हा, ओके गाईज, बाय बाय.